आता संपूर्ण भारतभरामध्ये जर kille आपण पाहिले तर साधारणतः पंचवीसशे ते सत्तावीसशे kille आहेत. गंगेच्या काठावरचे जवळजवळ नव्वद टक्के kille नष्ट झालेले आहेत. हौशी लोक खूप आहेत. अपुऱ्या माहितीवरती धडाधड किल्ल्यांची कामं लोक करायला लागलेली आहेत. धडाधड करायला लागले म्हणजे बांधत नाहीच. kille कुठे आहेत हे शोधायचं काम काही लोकांनी केलं. काही लोकांच्या लिखाणामधनं kille पाहायला जायला पाहिजे ह्याची स्फूर्ती मिळाली. तर किल्ल्यावर जाऊन किल्ल्यावरच्या तोफा खाली ढकलून देणं, दगड खाली पाडणं, वाटा तोडणं किंवा हे जे काही उद्योग करतायत तर हे करू नये. की Shivaji महाराजांचं जे आज्ञापत्रातलं वाक्य आहे की किल्ल्यांना दरवर्षी न्हाऊ घालावं. जपायचं काम कोणाचं आहे? सरकार करून देईल, जपायचं काम आमचं आहे. आम्ही जपतच नाहीये. आणि जर भविष्यामधल्या पुढच्या पिढ्यांसाठी जर kille आपल्याला ठेवायचे असतील तर आज आम्हाला ते चांगले ठेवायला पाहिजेत, अन्यथा काळ पुढची पिढी आम्हाला क्षमा करणार नाही. kille, आता किल्ला हा शब्द फारशी बरं का, किल्ला असा तो शब्द आहे. आपल्याकडचा जर शब्द त्याला घ्यायचा झाला तर आपल्याला गड, कोट, दुर्ग, दुर्ग, दुर्ग म्हणून दुर्ग असं आहे का. आता संपूर्ण भारतभरामध्ये जर kille आपण पाहिले तर साधारणतः पंचवीसशे ते सत्तावीसशे kille आहेत. या किल्ल्यांमध्ये सगळ्यात जास्त kille हे maharashtra त आहेत, त्यानंतर उत्तर प्रदेशात आहेत आणि मग rajasthan, मध्य प्रदेश वगैरे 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 असे तमिळनाडू वगैरेचे नंबर्स लागतात. अतिशय चांगल्या पद्धतीचे kille जे आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीचे kille, म्हणजे किल्ला म्हणून कसा असावा हे आपल्याला rajasthanात पाहायला मिळतात चांगल्या कंडिशनमधले. rajasthanनी किंवा कर्नाटकाने काही kille अतिशय उत्तम ठेवलेले आहेत, उत्तम kille ठेवलेले आहेत. अगदी नष्ट झालेले kille हे आपल्या उत्तर प्रदेशात बघायला मिळतात. गंगेच्या काठावरचे जवळजवळ नव्वद टक्के kille नष्ट झालेले आहेत. चांगलं काम केरळमध्ये केलेलं आहे आपल्याला दिसतं restoration चं. पण maharashtraतले जे kille आहेत की ज्याच्या मागे एक इतिहास आहे, maharashtraतल्या किल्ल्यांचं प्रचंड मोठं आकर्षण आहे, पण या किल्ल्यांची पडझड खूप झाली दुर्दैवाने. या किल्ल्यांचं पाहिजे तसं restoration होत नाहीये.
भावनिक प्रश्न न करता थोडंसं व्यावहारिक पातळीवरती आपण काही गोष्टींचा विचार करायला हवा आहे. तो विचार करायला हवा आहे तो असा आहे की माझं असं म्हणणं आहे की ज्या गोष्टीला म्हणजे माझं म्हणण्यापेक्षा काय सगळे तसंच मा की ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, ज्याला निर्मिती आहे तिथं ऱ्हास आहेच. हे kille बांधले ते ओकेच होते, त्याची आज वॉरंटी संपलेली आहे. हे जर आपल्याला त्याची वॉरंटी किंवा त्याचं आयुष्य वाढवायचं असेल तर त्याची देखभाल केली पाहिजे, ती उत्तम प्रकारे केली पाहिजे. आणि ही देखभाल गेल्या दोनशे वर्षापूर्वीच करायला पाहिजे होती. kille बांधून किंवा महाराजांच्या नंतर हे kille वापरले आणि त्यानंतर ज्यावेळेस या किल्ल्यांचं महत्त्व कमी होत गेलं तेव्हापासून याची देखभाल करायला पाहिजे होती, ती आज तागायत ती केली गेली नाही. आणि आज एकदम आपण मध्ये दोनशे अडीचशे वर्षाची गॅप गेल्यानंतर आज kille उभारले पाहिजेत हे म्हणतोय. अडचणी खूप येणार, kille पाडणारच आहेत ते, ते सांभाळले पाहिजेत, त्याची दुरुस्ती केली पाहिजे. मग ही कशी केली पाहिजे यासाठी आपल्याला maharashtra सोडून बाहेर खूप उदाहरणं आहेत. दिल्लीचा किल्ला असेल, आग्र्याचा किल्ला असेल किंवा इतर जे काही किल्ल्यांचे मध्य प्रदेशातले बांधकाम असेल, कर्नाटकातले असेल, केरळमधले असेल, यांचा अभ्यास करायला पाहिजे. त्यांनी उत्तम प्रकारे केलेलं आहे हे सगळं. अनेक ठिकाणी मूळ गोष्टींना थोडाफार बाधा आलेलीच आहे. maharashtra मध्ये प्रत्येक गोष्टीचा भावनिक इश्यू केल्यामुळं त्याच्यावरती काम करणं किंवा करणाऱ्यालाही त्या सगळ्या गोष्टी अवघड होतात. केलं तर का केलं, नाही केलं तर का नाही केलं, त्या दोन्ही प्रश्नामुळं ह्या सगळ्या अडथळे मोठ्या प्रमाणावरती निर्माण होतात. हौशी लोक खूप आहेत, अपुऱ्या माहितीवरती धडाधड किल्ल्यांची कामं लोक करायला लागलेली आहेत. धडाधड करायला लागली म्हणजे बांधत नाहीच, पण जे काही स्वच्छता मोहिमा किंवा हे, आणि या स्वच्छता मोहिमा करताना प्रचंड मोठं नुकसान करून ठेवतायत की ज्याच्यामध्ये किल्ल्यालाही हानी पोचते आणि पर्यावरणालाही हानी पोचतीये, मूळ स्वरूपालाही बाधा येते. तर या सगळ्या गोष्टींचा समन्वय कुठंतरी गाठला पाहिजे. काही स्वच्छता किंवा काही करायच्या अगोदर आर्किओलॉजीशी किंवा त्यातल्या तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून काय पद्धतीने करायला पाहिजे हे करायला पाहिजे. पर्यावरणवाल्यांशी पण चर्चा करून काय पद्धतीने करायला पाहिजे हे करायला पाहिजे आणि एक कुठंतरी मॉडेल असं ठरवलं पाहिजे. अनेकदा असं झालेलं आहे की एकच पाण्याचं टाकं जो येईल तो साफ करतो. त्याचा परिणाम असा झाला की वर्षाच्या शेवटी म्हणजे एप्रिल मे म्हणा काय, आता तर जानेवारीपासून पाणी नसतं त्याला, कारण जो येईल तो पाणी उपसतो ते स्वच्छ करून ठेवतो. पाणी साठणार कुठून? बरं, स्वच्छता इतकी की मग लोक ते वायर ब्रश पासून आता टूथ ब्रश पर्यंत वापरून साफ करायला लागलेत, एकदम क्लीन पाहिजे. त्यामुळं नको तिथं पाण्याच्या टाक्यामध्ये जे काही क्रॅक्स आहेत ते ओपन होतात आणि पाणी गळून जाते, पाणी वाहून जाते. बरं का, की काही टाक्यांमध्ये तो गाळ साठल्यामुळं खाली पाणी गळणं थांबतंय, ते पाणी जातं तिथं टिकायला तयार नाहीये.
काही ठिकाणी साफसफाईच्या नादात अतिशय दुर्मिळ वनस्पती ही तिथली नाहीशी झालेली आहे की जी फक्त पर्टिक्युलर त्याच भागात होती. याचं उदाहरण म्हणजे sinhagad चा कल्याण दरवाजा असेल किंवा पुरंदरचं केदारेश्वराचं मंदिर असेल. पण आता ह्या साफसफाईमध्ये पुरंदर किल्ल्याचं ज्यावेळी साफसफाई करण्यात आली त्यावेळी पुरंदरचे जे बुरुज आहेत त्या बुरुजांना ज्या चार चार पायऱ्या आहेत तिन्ही चारी अँगलला, हे भारतातलं सगळ्यात दुर्मिळ काम आहे की अशा प्रकारची रचना भारतात कुठल्याही किल्ल्याला नाही. याचा अभ्यास व्हायला पाहिजे. तर याचा अभ्यास व्हायला पाहिजे. बरं, काम करताना मागच्यांनी काय काम केलं याची पुढच्याला नॉलेज पाहिजे किंवा पुढच्यानी त्याची चौकशी करायला पाहिजे मागं काय काम केलेलं होतं. उदाहरण सांगायचं तर मल्हारगडचं उदाहरण आहे. मल्हारगड किल्ल्याला जायला दोन दरवाजे आहेत, त्यातला एक जो दिंडी दरवाजा आहे हा दिंडी दरवाजा मी स्वतः एकोणीसशे पंच्याहत्तर साली साफ केला होता. त्यानंतर पंचवीस तीस वर्षानंतर माझ्या असं लक्षात आले गेल्या तीस वर्षात कोणी तो साफ केला नाही, आता तर जाताच येत नाही, तिथनं खाल्लं लोक रांगत जायला लागतं, म्हणून तो दरवाजा पुन्हा एकदा साफ केला आणि ती मोहीम आपण हातात घेतली, तिथे साफसफाई केली. खूप ओसाड सगळं सगळं दिसतं म्हणून तिथं आपण काही झाडं लावायचा प्रयत्न केला. आपल्या मागणं टीम आली, इथं कशाला झाडं झुडपं म्हणून त्यांनी ती झाडं उपटायची, दुसऱ्यांनी यायचं पुन्हा लावायची, तिसऱ्यांनी यायचं ती उपटायची. हा जो काही खेळ सुरू झालाय की मागच्यानी काय केलंय त्यांना माहीत नसल्यामुळे पुढचा तो करतोय. तर हे कुठंतरी समन्वय त्याच्यामध्ये असला पाहिजे. एक वेळ अशी होती या किल्ल्यांबद्दल कोणालाही काहीही माहिती नव्हती आणि किल्ल्यांबद्दल असलेले आकर्षण हे त्याच्या पुरतंच मर्यादित राहिलेलं होतं. त्या काळामध्ये किल्ल्यांवर गेलं पाहिजे याची गोडी काही लोकांनी निर्माण केली. मग किल्ल्यांवर कसं जायचं हे काही लोकांनी भर घातली. kille कुठे आहेत हे शोधायचं काम काही लोकांनी केलं. काही लोकांच्या लिखाणामधनं kille पाहायला जायला पाहिजे ह्याची स्फूर्ती मिळाली. त्यामुळे किल्ल्यांवर जाणाऱ्यांची संख्या, त्याचे प्रकारच बदलले. आता अशी म्हणायची पाळी आली की बाबांनो आता किल्ल्यावर जाऊ नका हो, कारण किल्ल्यावर जाऊन नुकसान फार करताय तुम्ही, त्यापेक्षा आहे ते नैसर्गिक चाय काय व्हायचं ते होऊ दे. कारण किल्ल्यावर जाऊन किल्ल्यावरच्या तोफा खाली ढकलून देणं, दगड खाली पाडणं, वाटा तोडणं किंवा हे जे काही उद्योग करतायत तर हे करू नये. की तिथं ज्या काही सोयी केल्या जातात की ज्या ठिकाणी कुणी येत नाही, कुणी वॉचमन नाही, तिथं जाऊन तुम्हाला ते वापरता येतील किंवा त्यातनं तुम्हाला लाभ होईल, अशा सोयीसुद्धा लोक दुर्दैवाने तोडून टाकतायत. ही तोडणारी लोक कोण आहे? आमचीच लोक आहेत. आमचीच लोक एकीकडे जय भवानी जय shivaji घोषणा द्यायची आणि दुसरीकडे हे सगळे असले उद्योग करायचे. तर ह्याची कुठंच सांगड घातल्या जात नाहीये. मग आता असं वाटतं की किल्ल्यांवर कोणी जाऊ नये.
जायचं असेल, जर काही काम करायचं असेल तर एक थोडंसं नियोजनबद्ध करावं. का चार लोकांनी करायचं आणि चाळीस लोक जर तिथं खराब करणार असतील तर ते कधीही ते गणितच जुळणार नाहीये. काम करणाऱ्यांनी काम करावं, घाण करणाऱ्यांनी घाण करावी, तर हे कसं जमेल ना हे सगळं. घाण करणाऱ्यांनी घाण करायचं कमी केलं तरी तो किल्ला साफ राहील. अनावश्यक काय की Shivaji महाराजांचं जे आज्ञापत्रातलं वाक्य आहे की किल्ल्यांना दरवर्षी न्हाऊ घालावं, म्हणजे आंघोळ घालावी. म्हणजे किल्ल्याच्या तटबंदीवरती अवास्तव जी वाढणारी झुडपं झाडं आहेत ही सगळी साफ केली की किल्ला टिकेल ना. या मोठ्या झाडांच्या मुळांमुळं तो समूळच उखडून काढतो ती दगडी, आणि मग ती झाडं तोडणं सुद्धा मुश्किल होतं, कारण अनेक ठिकाणी झाडांच्या मुळांनीच दगडी तटबंदी धरून ठेवल्याची उदाहरणं आहेत. माणिकगडचं उदाहरण असेल विदर्भामधलं, आंबागडाचं उदाहरण असेल, किंवा आपल्या इकडं मुळागड आम्ही पाहिला, त्याची तर सगळी दगडी झाडांनी धरून ठेवलेली आहेत त्या अख्ख्या किल्ल्याची मुळागडावरती. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करावा आणि मग त्याच्यासमोर जे बाहेरचे मॉडेल्स आपल्याला समोर ठेवायचे आहेत, आग्र्याच्या किल्ल्याचं चाललेलं काम किंवा झालेलं काम असेल, बेकलचा किल्ला जो आहे त्यांनी वापरलेल्या युक्त्या आहे, अशा ह्या वेगवेगळ्या गोष्टी इथं आपल्याला वापरल्या पाहिजेत. तर reis magos अतिशय प्रसिद्ध किल्ला आहे आणि खूप पडापड पडझड झालेली होती, काही वर्ष त्यांनी तो बंद ठेवला आणि आतमध्ये रिस्टोर केले, अतिशय उत्तम प्रकारे केले. किल्ल्याची जुनी अवस्था, नवीन अवस्था दोन्ही, आणि किल्ल्याचा पूर्ण इतिहास त्या फोटो रूपाने त्यांनी तिथं मांडलेला आहे. त्याला जाण्याचे मार्ग, आतमध्ये असलेली घरांची रचना, तोफा, तोफांच्या जागा सुंदर पद्धतीने, म्हणजे एक मॉडेल फोर्ट कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे reis magos, आणि हे goa सरकारने केलेले आहे. त्या धर्तीवरती आपल्याला इथं करता येण्यासारखं. आत्ता जे सांगितलं की जाधव गडीच्या बाबतीत जो काही त्यांनी बदल आणलेला आहे की त्यातला काही भाग हा दिलेला आहे प्रायव्हेटायझेशन म्हणजे इतरांना दिला आणि त्यातनं त्या मेंटेनन्स आणि ते वैभव पूर्वीचं प्राप्त करून दिलं. तर अशी उदाहरणं आपल्याला rajasthan मध्ये जागोजाग आहेत की त्यांचे जे महाल किंवा त्यांचे जे किल्ले त्यातला काही भाग हा त्यांनी <coughs> पब्लिकला ओपन केलेला आहे. त्यामधनं येणाऱ्या इन्कममधनं काही खर्च भागून इतर किल्ल्याचे ते देखभाल आणि दुरुस्ती करतात, काहीच गैर नाहीये त्याच्यामध्ये. ते सगळं नष्ट होण्यापेक्षा तो जर काही लोकांना वापरायला देऊन जर त्यातनं निधी उभा राहत असेल, प्रत्येक गोष्ट सरकारने केली पाहिजे
येस, बरोबर.
हे पटत नाही.
लोकवर्गणी.
जपायचं काम कोणाचं आहे? सरकार करून देईल, जपायचं काम आमचं आहे. आम्ही जपतच नाहीये. आमची जर त्याच्यात कुठल्याच प्रकारची ओढ नाहीये, आमच्या बॅमटावरचं काहीच रुपये गेलेलं नाहीये, ते जगलं काय, वाचलं काय आणि मेलं काय, आम्हाला काहीही फरक पडत नाही.
शासनाने जर एखादी गोष्ट करून दिली तर ते जपायचं पुढचं काम आमचं, आमच्या पिढ्यांचं ते काम आहे. आणि नेमकी ती जाणीव आमच्याकडे नाही आहे. आज आर्किओलॉजी असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असतील, पर्यावरणवाले असतील, बांधकाम तज्ज्ञ असतील, सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात, पण जाणीव शिकवायचं एकही कॉलेज या देशात नाही आहे की जिचा आमच्याकडे पूर्णपणे अभाव आहे. ती एकदा जाणीव निर्माण झाली की या सगळ्यातनं मार्ग निघायला फार वेळ लागणार नाही. आणि सरकारी पातळीवरती एवढा खर्च करून किल्ले बांधायची गरज नाही. ह्या जर खाजगी लोकांना सांगितलं तर कमीत कमी खर्चामध्ये उत्तमात उत्तम कामं होऊ शकतात. आत्ताही काही संस्था ही कामं करतातच आहेत, स्वतःच्या खिशातून लोकवर्गणीतनं आणि लोकांच्या सहभागामधनं, की व्हॉलेंटरी लोक तिथं येत आहेत, मेहनत करतायत, की तिथं दगड माती पोचवत आहेत, चुना वाळू सिमेंट पोचवत आहेत, तिथं काम करायला मदत करतात, त्यातनं हे सगळं उभं राहतंय. पूर्वीचं वैभव जर आपल्याला आणायचं असेल तर ह्या दोन्ही तिन्ही गोष्टींची सांगड घातली पाहिजे आणि आमच्या भावनेला आवर घातला पाहिजे. ते वैभव आपण पुन्हा प्राप्त करू. निश्चितच पुढच्या पिढीला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील, नाही तर चित्रातच आपल्याला दाखवावं लागेल की असा एक किल्ला इथं होता. फोटो हा एकच पुरावा त्यात त्याला शिल्लक राहील. म्हणजे आज महाराष्ट्रातल्या किल्ल्यांच्या मागं असलेलं भूगोल, त्याच्या मागचा इतिहास, त्याच्या मागची परंपरा, त्याच्या मागची वैशिष्ट्य ही सगळीच कालांतराने लुप्त होऊन जातील. जर लुप्त होऊ नये असं जर वाटत असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन विचार करून ते जपलं पाहिजे. आणि प्रामुख्याने आता हे तरुणांनीच करायला पाहिजे की जे लोक आज जात आहेत, की मागच्या लोकांचे अनुभव असतील किंवा मागच्या लोकांचा एक्सपिरियन्स असेल, स्वतःचा एक्सपिरियन्स, या सगळ्या गोष्टीची सांगड घालून किल्ले जपावेत. म्हणजे मग मला जे वाटत होतं की किल्ले पाहायला जावेत, तर आता वेळ आली किल्ले पाहायला जाऊ नका म्हणतोय आपण, पण जर जायचं असेल तर त्याची जपणूक करायचा एक उद्देश थोडासा डोळ्यासमोर ठेवून जायला हरकत नाही. मग सांगतो की किल्ले जे आहेत हे किल्ले जर उद्या ढासळले तर आम्ही पुन्हा बांधू शकणार नाही, ती काळाची गरज पण नसेल. जरी आमची स्फूर्तीस्थानं असली तरी त्याला प्रायोरिटी दिल्या जाईल असं कधीही कुठल्याही सरकारचं धोरण असेल असं वाटत नाही. आणि जर भविष्यामधल्या पुढच्या पिढ्यांसाठी जर किल्ले आपल्याला ठेवायचे असतील तर आज आम्हाला ते चांगले ठेवायला पाहिजेत, अन्यथा काळ पुढची पिढी आम्हाला क्षमा करणार नाही.